काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे सत्शिष्य श्री भाऊसाहेब केतकर यांच्या प्रापंचिकाचे आदर्श श्री भाऊसाहेब केतकर या आठवणी स्वरूपातील चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. बाबा पुष्कळ वेळा भाऊसाहेबांना हाताला धरून देवदर्शनासाठी नेत. त्यांनी केलेलं बारीक निरीक्षण असंच वेगळं आणि आपले डोळे उघडणारं आहे. कुठलंही देऊळ असो, गणपती, शंकर, विठोबा, कोणत्याही देवळात गेल्यावर भाऊसाहेब त्या देवाचं नाव न घेता महाराज महाराज असं म्हणत असत. त्यांच्या नजरेला सगळे देव म्हणजे महाराजच. सगळीकडे महाराजच भरून राहिल्याची प्रचिती ही परमार्थातली पुष्कळ वरची अवस्था म्हटली जाते. भाऊसाहेबांनी केवळ प्रेमाने ती सहज गाठली होती. पुन्हा त्यात साधेपणा इतका की कुणाला ते कळणार पण नाही. भाऊसाहेबांचं मोठेपण नजरेआड होतं ते या साधेपणामुळेच. पण बाबांसारखा मर्मज्ञ ते जाणतो आणि त्यामुळेच ते पुष्कळ वेळा म्हणतात की भाऊसाहेब म्हणजे माझे आदर्श. जे बाबांचे आदर्श असतील ते आपल्यासारख्यांना तर केवळ मार्गदर्शक ध्रुवाचा तारा. जिथे आपल्याला पोहोचायचं आहे ते आपलं ध्येय. भाऊसाहेब एका जागी बसून जप करीत नसत. त्यांच्याकडे एक छोटी माळ होती. त्यांचा त्या माळेवर जाता येता जप चाले. त्यामुळे त्यांचा 11 कोटी जप पूर्ण झाला होता. एकदा बाबा सहज त्यांना म्हणाले, भाऊसाहेब, आता तुम्हाला काय हवे आहे म्हणून तुम्ही जप करता? त्यावर भाऊसाहेब म्हणाले, महाराजांची भेट झाली, आता काय मिळवायचे राहिले आहे? बाबा पुढे म्हणाले, मग तुम्ही जप कशासाठी करता? त्यावर कुणी उत्तर दिले असते की मी जपासाठी जप करतो, कुणी म्हटले असते की चांगले मरण यावे यासाठी जप करतो, कुणी म्हटले असते की शेवटी मुखात नाम यावे यासाठी जप करतो इत्यादी. पण भाऊसाहेबांचे उत्तर अगदी वेगळे होते. ते म्हणाले, स्वारीला आवडतो म्हणून. या कारणासाठी आपल्यापैकी किती जण जप करत असतील?
भाऊसाहेबांच्या प्रत्येक कृतीत श्री महाराज गुंफलेले होते. त्यांना श्री महाराजांशिवाय जग शून्य भासत असेल. भाऊसाहेब श्री महाराजांना पुष्कळ वेळा स्वारी असे म्हणत. त्यांच्या मनात श्री महाराजांबद्दल असलेलं प्रेम आणि आदर त्या दोन अक्षरात भरलेला होता. त्यामुळे त्यांचं ते स्वारी म्हणणं मोठं गोड वाटे. भाऊसाहेब श्री महाराजांमध्ये इतके बुडालेले होते की ते मुंबईत राहत असूनही गोंदवल्यातच श्री महाराजांच्या बरोबर राहत असल्यासारखे काही बाबतीत वागत. रोज ते घरी तव्यावरचं पिठलं करायला सांगून ते खात असत. तुम्ही रोज तव्यावरचं पिठलं का खाता? याचं उत्तरही महाराजांना आवडतं म्हणून असंच असे. अशा सारख्या श्री महाराजांना आवडतात त्या गोष्टी करता करता बहुधा तेच श्री महाराजांना आवडू लागले असावेत. शिवाय या उत्तरात कुठेही अभिनिवेश नसे. मी काहीतरी विशेष करतो आहे असा भाव नसे. अगदी साधं सरळ सहज उत्तर असे, महाराजांना आवडतं म्हणून. आपल्या किती कृती महाराजांना आवडत असतील असा विचार मनात आला की लाज, संकोच अशा भावनांनी मन भरून येतं. भाऊसाहेबांपर्यंत पोचायला किती अंतर चालायचंय हे लक्षात येतं. अशा कितीतरी गोष्टीत भाऊसाहेब आपल्या फार पुढे होते. त्याची आणखी एक आठवण म्हणजे भाऊसाहेबांचं वय झालेलं होतं. मुंबईसारख्या महानगरात ते राहत होते. सारे कुटुंब त्यांची काळजी घेत असे. पण प्रत्येकाला त्याचे त्याचे असे उद्योग असतीलच की नाही? एकदा भाऊसाहेब शौचाला जाऊन बाहेर आल्यावर कुणीतरी पाणी द्यावे म्हणून हाका मारत होते. आसपास बहुधा कोणी नव्हते, त्यामुळे त्यांना तसेच खोळंबून राहावे लागले होते. अशा प्रसंगात भाऊसाहेबांच्या जागी आपल्याला ठेवून बघा, काय प्रतिक्रिया झाली असती? आपण घर डोक्यावर घेतलं असतं. माझी कुणाला पर्वा नाही, माझ्याकडे कुणाचं लक्ष नाही इत्यादी वेदमंत्राचे पाठ आपण सगळ्यांना ऐकवले असते. भाऊसाहेब मात्र शांत उभे होते. इतक्यात बाबा तिथे आले. भाऊसाहेबांची अडचण त्यांच्या लक्षात आली. त्यांनी पुढे होऊन पाण्याची बादली भाऊसाहेबांना दिली. प्रसंग संपला, पण बाबांना भाऊसाहेबांचा आणखी एक पैलू सापडला. बाबांनी सहज विचारलं, भाऊसाहेब, तुम्ही इतके हाका मारीत होतात पण कोणीसुद्धा आलं नाही. तुम्हाला तिष्ठत राहावं लागलं. तुम्हाला राग नाही का आला? यावर भाऊसाहेब शांतपणे म्हणाले, केशवराव, मी आता म्हातारा झालोय. मला काही काम नाही, पण इतरांना आपली आपली कामं आहेत आणि मला कसलीही घाई नाही. त्यावर पुन्हा बाबा विचारतात, भाऊसाहेब, तुम्हाला कधीच राग येत नाही का हो? आता हा प्रश्न त्यावेळच्या तरुण केशवरावांना म्हणजेच बाबांना पडणं अगदी साहजिकच आहे. पण त्यावरचं भाऊसाहेबांचं उत्तर निश्चितच ऐकण्यासारखं आहे. शांतपणे डोळे मिटून डोक्यावरून हात फिरवत भाऊसाहेब म्हणाले, मला गेल्या 50 वर्षातली चांगली आठवण आहे, पण त्या काळात राग आलेला आठवत नाही. धन्य ते भाऊसाहेब आणि धन्य त्यांची स्थितप्रज्ञता. असो. साधक हो, पुढील भागात देखील आपण परमपूज्य भाऊसाहेबांच्या स्थितप्रज्ञतेचा आणखी एक प्रसंग ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.